राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा एक रक्कम FRP देण्याबाबत आता साखर संघाच्या खांद्यावर बंदूक ठेवून रडीचा डाव खेळत असल्याची टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष व माजी खासदार राजू शेट्टी यांनी पत्रकार परिषदेत केली. FRP बाबत राज्य शासन आता उच्च न्यायालयात जाणार असून स्वाभिमानी शेतकरी संघटना हस्तक्षेप याचिका दाखल करणार असल्याचं राजू शेट्टी यांनी पत्रकारांना सांगितलं.
FRPची केस मी मुंबई उच्च न्यायालयामध्ये जिंकलेली होती. ती केस चालवण्याचं काम योगेश पांडे यांनी केलेलं होतं. आज प्रामुख्यानं ही पत्रकार परिषद घ्यायचं कारण जवळजवळ 3 वर्ष संघर्ष करून आम्ही तुकड्या तुकड्यानं मिळणारी जी FRP आहे ती वर्षानुवर्षे एक रकमी मिळण्याचा जो कायदा होता त्या कायद्याप्रमाणे मिळावी यासाठी मेहरबान उच्च न्यायालयाचा निर्णय घेण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो होतो. आणि तो निर्णय झाल्यानंतर पुन्हा एकदा रडीचा डाव आता साखर कारखान्यांनी खेळायला सुरुवात केली आहे. वास्तविक पाहता आमची जी केस होती ती न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती अद्वैत शेटना यांच्या बेंचसमोर होती. 50 तास त्याच्यावर सुनावणी झालेली होती आणि त्यानंतर सगळ्यांचं ऐकून घेतल्यानंतर, कारण माझी जी याचिका होती याच्यामध्ये मी राज्य साखर संघ, राज्य सरकार, केंद्र सरकार या सगळ्यांना प्रतिवादी केलेलं होतं आणि त्यामुळं सगळ्या घटकांचं म्हणणं ऐकून घेऊन मग उच्च न्यायालयानं तुकड्या तुकड्यानं शेतकऱ्यांना ऊसाचे पैसे देणं हा शेतकऱ्यांच्यावर फार मोठा अन्याय ठरेल असं रिमार्क मारून निकाल दिलेला होता. आणि मला माहिती होतं की याच्यावर साखर कारखाने रडीचा डाव खेळणार आणि म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये लगेच कॅवेटसुद्धा दाखल केलेलं होतं की याचा स्थगितीसाठी ते जाऊ नयेत. आमच्या अपेक्षेप्रमाणे ते सुप्रीम कोर्टात गेले, त्यालाही जवळपास एक महिना होऊन गेला, पण यांच्या अपीलची पात्रता एवढी की एक महिना झाला तरी सुप्रीम कोर्ट त्याला हात लावायला तयार नाही, अशी स्थिती आहे.
पण सुप्रीम कोर्टात तर आम्ही लढूच, पण दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी केंद्र सरकारकडे जाऊन केंद्र सरकारला खोटं नाटं सांगून केंद्रीय अन्न नागरी पुरवठा मंत्रालयाच्या सेक्रेटरीना एक पत्र काढायला लावलं. शासन निर्णय नव्हे, लक्षात ठेवा, एक पत्र काढलं साधं, कारण केंद्र सरकारचा जो निर्णय होईल तो सगळ्या देशाला लागू असतो. यांनी एक पत्र साखर आयुक्ताला लिहायला लावलं की मागे ज्या त्या वर्षाच्या रिकव्हरीच्या आधारानं FRP ठरवावी. ते पत्र बघितल्यानंतर गेल्याच आठवड्यामध्ये मी स्वतः जाऊन संबंधित सेक्रेटरींना भेटलो, त्यांना पत्र दिलं आणि त्यांच्या लक्षात आणून दिलं की मार्च 2025चं मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल मी तुम्हाला पाठवलेला आहे आणि तो निकाल तुम्ही जरा वाचा. त्या केसमध्ये केंद्र सरकारसुद्धा पार्टी होतं, त्यामुळं ते वाचायची जबाबदारी तुमची, तरीसुद्धा तो निकाल न वाचता तुम्ही जर अशा पद्धतीचं जर का पत्र लिहित असाल तर तुम्ही कोर्टाचा अवमान करताय, म्हणून तुमच्या विरोधात मला अवमान याचिका दाखल करावी लागेल. असं सांगितल्यानंतर ते गडबडले आणि त्यांनी सांगितलं की नाही नाही, हे साधं पत्र आहे, हे काही हा शासन निर्णय नव्हे आणि आम्ही कोर्टाचा निकाल आम्ही तपासून बघू आणि हायकोर्ट हे आमच्यापेक्षा वरचं आहे, हायकोर्टाचा निकाल जो असेल तोच निर्णय कायम असेल, असं त्यांनी मला.